नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सोलापूर दौऱ्याला पुन्हा गालबोट. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सोलापूर दौऱ्याला पुन्हा एकदा गालबोट लागलंय. आमदार विकास निधीतून व्यायामशाळेसाठी मंजूर झालेल्या 7 लाखांचा निधी व्यायामशाळा न बांधता परस्पर हडपल्याच्या तक्रारीची नोंद प्रशासनाने घेत नसल्याचे निषेधार्थ गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी पालकमंत्री यांचा ताफा जाताच एका तरुणाने स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अंगावर रॉकेल ओतून आत्महत्या करणाऱ्या या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दादासाहेब बबन कळसाईत, राहणार टाकळी टेंभुर्णी असं या तरुणाचं नाव असून आपल्या गावातील व्यायामशाळेसाठी आलेल्या निधीचा गैरवापर झाला असून विकास निधीचा भ्रष्टाचार होऊनही संबंधितांवर कारवाई करण्यात येत नाही असे हा तरुण ओरडून सांगत होता व या गोष्टीचा निषेध म्हणून आपण आत्मदहन करत आहे असं तो सांगत होता. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्याकडे लेखी अर्ज व दोन वेळा आंदोलन करून दखल घेतली जात नाही असं देखील तो सांगत होता. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.